संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पुण्यात दाखल होतात. शहरात वारकऱ्यांची चांगलीच गर्दी दिसून येत आहे. शहराच्या मध्यवर्ती आणि गजबजलेल्या नानापेठ परिसरात आता लहान मोठ्या दिंड्या पोहोचू लागल्या असून या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन सज्ज झालंय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
आज आपण पुण्यातील नानापेठेत भागात आहोत. नानापेठेमध्ये आजपासून पालखी 2 दिवस मुक्कामाला येते. हळूहळू वारकऱ्यांची आता गर्दी होत चालली आहे. दिंड्या पुण्यात येत आहेत. आपण पाहत आहात की मोठ्या प्रमाणात नागरिक आणि जे वारकरी आहेत ते आज पुण्यात दाखल होत आहेत. आज या वारी निमित्ताने पुण्यात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पुण्यातील आज आणि उद्या पुण्यातील सर्व रस्ते बंद करण्यात आलेले आहेत, प्रमुख रस्ते बंद करण्यात आले आहेत. आणि आपण पाहत आहात की ट्रॅफिक विभाग कशा प्रकारे आपले काम करत आहे. वारीला किंवा वारकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी ते पूर्णपणे काम करत आहेत. त्यांची चोख ड्युटी ते बंद चोख ड्युटी करत आहेत. वाहतुकीला अडथळा होऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत. पाऊस पडत असून सुद्धा ते काम करत आहेत. खरंच त्यांची प्रशंसनीय गोष्ट आहे. अशा परिस्थितीत सुद्धा ते पोलीस प्रशासन काम करत आहे. आपण पाहत आहात की मोठ्या प्रमाणात कॉर्पोरेशन किंवा महानगरपालिकेकडून दिंडींना सुविधा देण्यात आलेल्या आहे. त्यांची दिंडीतल्या नागरिकांची सोय करण्यात आली आहे, आरोग्याची सोय करण्यात आली आहे, स्वच्छतागृहाची सोय करण्यात आली आहे. दिंडीतल्या वारकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात पुणे महानगरपालिकेने सोय केली आहे. टेंट उभे केले आहेत. वारकरी सर्व सुविधा, वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये किंवा ट्रॅफिकची कोणत्याही प्रकारची समस्या होऊ नये यासाठी आपण पाहतात पोलीस बंदोबस्त चोख आहे. पोलीस आपली ड्युटी निभावत आहेत. तिथे ट्रॅफिक पोलिसांनी त्यांची ड्युटी निभावत आहेत. मोठ्या प्रमाणात आता हळूहळू वारकऱ्यांची संख्या वाढत आहे. आपण पाहत आहात की आता आपण पुण्यातील नानापेठ भागात आहोत. आता आपण म्हणल्याप्रमाणे हळूहळू या भागात संपूर्ण वाहतूक बंदी होईल. यामुळे येथे जे काही ट्रॅफिकची समस्या आहे ती सुद्धा आता यापुढे उद्भवणार नाही. पोलीस प्रशासन व महानगरपालिका हे मिळून काम करत आहेत. ही वारी चांगली, सुख, समृद्धी आणि शांततेने पार जावी यासाठी यांचे प्रयत्न आहेत. मी दिनेश वडणे, न्यूज अनकटमधून धन्यवाद.